अडेगाव येथील ईशान मिनरल्स कंपनीविरोधात ग्रामस्थांचे उपोषण. धुळीमुळे पिकांचे नुकसान, बेकायदेशीर उत्खननाविरोधात ग्रामस्थांचा आक्रोश. संजय खाडे यांचे आंदोलनाला भेट, उपोषणाला दिला पाठिंबा. अडेगाव परिसरातील ईशान मिनरल्स कंपनीमुळे होणाऱ्या प्रदूषणामुळे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होत असून बेकायदेशीर उत्खननामुळे निसर्गाचा ऱ्हास होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी मंगळवारी दिनांक 10 फेब्रुवारीपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. गुरुवारी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी काँग्रेसचे प्रदेश सचिव संजय खाडे यांनी सहकाऱ्यांसह उपोषण मंडपाला भेट देत आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. ईशान मिनरल्स कंपनी गेल्या काही वर्षापासून अडेगाव परिसरात कार्यरत आहे. कंपनीतून निघणाऱ्या धुळीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे फार मोठे नुकसान होत आहे. काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात असली तरी नवनाथ महादेव क्षीरसागर यांना गेल्या 11 ते 12 वर्षापासून कोणतीही भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे दरवर्षी 60,000 रुपये नुकसान भरपाई तसेच आधीच्या नुकसानासाठी 3,30,000 रुपये देण्याची मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी बफर झोनमधील उत्खनन त्वरित थांबवून उत्खनन केलेल्या परिसराचे पुनर्भरण करण्याची मागणी केली आहे. डी वॉटरिंगमुळे परिसरात पाण्याची समस्या निर्माण झाल्याने 80 फुटाखाली डी वॉटरिंग थांबवावी अशी मागणीही करण्यात आली आहे. कंपनीतून मोठ्या प्रमाणात धूळ निघत असल्याने रस्त्यावर नियमितपणे वॉटर टँकरद्वारे पाणी भरावे अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. आंदोलनाला संजय खाडे यांच्यासोबत तेजराज बोळे, मोहन पानघाटे, नितेश ठाकरे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. संजय खाडे यांनी आंदोलनाला पाठिंबा देताना इशारा दिला आहे की अडेगावच्या ग्रामस्थांचा लढा हा अन्यायाविरुद्धचा आवाज आहे. मिनरल्स कंपनीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असताना प्रशासनाने यात तातडीने हस्तक्षेप करावा, ग्रामस्थांच्या मागणी मान्य कराव्यात. काँग्रेस पक्ष या आंदोलनाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. शेतकऱ्यांचे नुकसान थांबवले नाही तर काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून ग्रामस्थांसोबत लढा देईल. बघत रहा apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
बरोबर साहेब.
हा, बोला.
नमस्कार नमस्कार. मी तर त्या उपोषणा मंडपाला भेट दिली, आत्ता तिथं आलो होतो. तर क्षीरसागर बसून आहे 3 दिवसापासून, नवनाथ, सुमित नवनाथ क्षीरसागर अडेगावचे. तर मी म्हणलं तुम्ही भेट नाही दिली सर अजून, तुम्ही इथं उपोषण मंडपाला.
नाही, टीम आली होती आमची.
टीम आहे तुम्ही, हो ठीक आहे, उद्या तुम्ही भेट द्या ना. आता मी कंपनी मालकासंग बोललो अग्रवाल सोबत. तर अग्रवाल साहेबांना म्हटलं का तुम्हाला काय लिहून दिलं बा, तुम्ही जे कॉम्पेन्सेशन किंवा ठरवून द्याल तुमच्या सर्वेनुसार तर आम्ही देऊ बा त्यांनी. तर तुम्ही तात्काळ उद्या येऊन ते उपोषण सोडवा ना, तुम्ही त्याप्रमाणे ते करून हे करा. चौथा दिवस आहे उद्या. हा.
तर उद्या येऊन ते सोडवा ना, त्यांना मदत करा साहेब. हा.
ठीक आहे. हो.
कारण उद्या किती वाजता याल तुम्ही?
ठीक आहे, उद्या येतो उद्या.
हा, उद्या करून त्यांना हे करा ना चौथा, कारण उपोषणा चौथा दिवस आहे. हा, उद्या आता तिसरा दिवस, उद्या चौथा दिवस. उद्या येऊन त्यांना हे करा आणि त्यांना म्हणणं का कंपनी मालकांना म्हणलं का तहसीलदार साहेब जे बोलतील ठीक आहे.
ठीक.
या उद्या साहेब. हो, तर उद्या जर नाही आला तो 12-1 वाजेल तर मला फोन करा. ठीक आहे.
हो.
12-1 वाजे नाही आला तर फोन करू हा?
ठीक आहे.
कारण त्यांनी जे म्हटलं का.
हो.